वंचित बहुजन आघाडी नांदेड उत्तर विधानसभेच्या वतीनं सातत्याने मागील काही वर्षापासून या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक इंजिनियर प्रशांतजी इंगोले, जे की श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे विश्वासू नेते आहेत आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सातत्याने महात्मा ज्योतिबा फुले यांची यावर्षी होणारी एकशे अठ्ठान अठ्ठ्याण्णववी जयंती आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होणारी एकशे चौतीसावी जयंती वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यामध्ये मी होणार सुपरस्टार प्रवाह फेम प्रबुद्ध जाधव यांचा भीम गीतांचा बहरदार कार्यक्रम होणार आहे दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्यानंतर दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी रॅपर विपिन तातड, जे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध झुंड फिल्म फेम रॅपर आहेत. त्यानंतर दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी भाग्यश्री अभ्यंकर यांचा भीम गीतांचा बहरदार कार्यक्रम I T आयला महात्मा फुले पुतळ्याजवळ होणार आहे. त्याच्यानंतर शेवटी महाबुद्ध वंदनाचा जो कार्यक्रम आहे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ आणि सकाळी बुद्ध पहाटचाही कार्यक्रम भीम पहाटचा कार्यक्रम राजू मोरे प्रस्तुत यांचा होणार आहे. असे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाची जागृती कशी होईल, त्या महापुरुषांची विचारधारा ही लोकांच्या समोर, जगाच्या समोर कशा प्रकारे येईल, लोकांचं कल्याण कसं होईल, हा सातत्यानं इंजिनियर प्रशांतजी इंगोले यांचा प्रयत्न राहत असतो. आणि ही जी जयंती आहे, एवढे जे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ते राबवत असतात, कार्यक्रम राबवत असतात, तर हे स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून कुणाचाही एक रुपया न घेता ते या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. ही एक विशेषता या कार्यक्रमाच्या पाठीमागची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जगाला म्हणजे कल्याणकारी आहेत. या भारत देशाला जोडण्याचं काम बाबासाहेबांच्या संविधानानं केलेले आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या देशाला आवश्यक आहेत, म्हणून ती विचारधारा जगाच्या पुढे यावी. महात्मा ज्योतिबा फुले हे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु आहेत. बाबासाहेबांनी त्यांना आपल्या गुरुस्थानी मानलेलं आहे. शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, मा माता सावित्रीबाई फुले म्हणजे यांनी महिलांसाठी शिक्षणाचे द्वार खुले केले. पाण्याचा हौद आपल्या घरचा त्यांनी खुला केलेला आहे. म्हणजे गोरगरिबांच्या विषयी कल्याण तळमळ बाळगणारे हे महापुरुष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्तिकरित्या जयंती सतत अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल म्हणजे चार दिवस सातत्यानं वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आयोजक इंजिनियर प्रशांतजी इंगोले यांनी त्यांची टीम सातत्यानं राबवत असते. मी त्यांच्याप्रती मंगल भावना व्यक्त करतो. आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल जयंती उत्सव आम्ही महात्मा फुले आंबेडकर जयंती महोत्सव या नावानं आम्ही मागील सहा वर्षापासून हा जयंती महोत्सव घेतो. या महोत्सवाला सांस्कृतिक कार्यक्रमाचा दर्जेदार कार्यक्रम देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमाच्या स्थळी दिनांक अकरा एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत या कार्यक्रमाला महात्मा फुले ज्योतिबा फुले पुतळा येथे सायंकाळी सात सहा वाजेपासून ते संध्याकाळी दहापर्यंत हे कार्यक्रम चालणार आहेत. हे कार्यक्रम अकरा, बारा, तेरा असे तीन दिवस चालणार आहेत. दुसरा कार चौदा एप्रिलचा आम्ही भीम पहाट म्हणून हा कार्यक्रम घेत असतो. तो चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सकाळी पाच ते दहा हा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर लागलीच भिक्खू पयाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची समस्त टीम ही महावंदनेचा आम्ही एक कार्यक्रम घेत असतो. बुद्धवंदना महावंदना घेऊन हा कार्यक्रमाचा सरा समारोप होत असतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं हीच मी माझ्या वतीनं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावी. धन्यवाद.